ते घाल लागतोय.
बाला घाला लागतो. हा बाला घालून काढा लागते.
बरं, दूध दिलं का? लिटरभर तर दिल का दूध?
हा हा देते.
दूध देणार ना? काढू तर देते का भाला घालून तर? बर, थोडं कासात हात घालून दाखवू शकताय? कासात हात घालून म्हणजे भाला घातल्याशिवाय हे करू देत.
बाला घातल्याशिवाय काढून देत नाही.
बर, किती किंमत सांगताय? किंमत
हिची किंमत सांगितली मग चाळीस पन्नास, पण काय तेवढे घेणार या तीस पस्तीसला मागते ती.
केवढ्याला मागते ती? पस्तीस पर्यंत मागते. किती आलं तर सोडा द्या मग?
हा
किती आलं तर द्यायची? किती आला तर द्यायची?
मी म्हणतो चाळीस आलं तर द्यायची हो.
चाळीस हजार आलं तर द्यायची काय?
हां ए बोर सरा मोर सरा.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, चाळीस हजार आलं तर सोडा असं मालकाचं म्हणणं आहे. शेतकरी आहे ना तुम्ही? शेतकरी.
हां शेतकरी
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
पोराका नंबर आहे मोबाईल.
पोराकडं आहे. पोरग कुठे गेलं? ठीक आहे बाय. राम राम.
राम राम.
किती महिन्याच कालवड आहे?
एक दोन वर्षाचा आहे.
दोन वर्ष झालं.
हा,
दात बीत लावलाय काय?
दात लावलंय की.
लावलाय.
बर बर.
बघू शकता मित्रांनो, कालवड आहे.
हा
दोन वर्षाचा आहे ना?
हा, दोन वर्षाचा आहे.
किती किंमत सांगताय?
याची पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार सांगताय.
हा,
बर, ही कुठल्या वळूच आहे काय सांगता येईल?
आयला हे नाही की हो.
सांगता येईल नाही? बरं ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, ही कालवड आहे. काय कमी जास्त होईल का?
नाही, कमी जास्त नाही होत. पंचवीस फिक्स पंचवीस.
पंचवीसच. बर. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलो आहे सांगोल्याच्या खिल्लार गाई बाजारामध्ये. शेतकरी मित्रांनो, बाजारामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खिल्लार गाई येत नसतात, तरी देखील आपण जेवढ्या गाई आहेत तेवढ्या कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. शेतकरी मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे. आणि आज बाजारामध्ये चिखल झालेला आहे, पाऊस झालेला आहे मित्रांनो, त्याची नोंद घ्यायची आहे. आणि आपण कुठल्या भागातून व्हिडिओ पाहताय ते देखील कमेंट करून सांगा. आपल्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते पण सांगायचं आहे. मित्रांनो, आपली एक कमेंट लाख मोलाची आहे. आपल्या कमेंटमुळे तर आपल्याला व्हिडिओ बनवायला ऊर्जा मिळते. आपण खिलार प्रेमींसाठी एक नवीन उपक्रम चालू केला आहे. ज्यांच्याकडे खिलार गायी आहेत त्यांच्या गोट्यावरती जाऊन आपण मुलाखत देखील घेत असतो. खिलार गो माता वाचली पाहिजे ह्या संदर्भात थोडंफार आपला बी थोडा प्रयत्न आहे. तर ज्या शेतकऱ्यांना समजा मुलाखत द्यायची आहे त्यांनी एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. कोणाला जर जाहिरात करायची असेल तरी देखील एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस या नंबरवरती संपर्क साधा. म्हणजे आपल्याला प्रत्येक रविवारच्या आपण खिलार बाजार असेल, जर्सी बाजार, गाय बाजार, म्हैस बाजार, बैल बाजार, शेळी मेंढी बाजार असे बाजार कव्हर करत असतो मित्रांनो. तर आपली एक कमेंट लाख मोलाची. आपण जास्तीचा वेळ न घालवता गायची माहिती घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करू. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
शिडशिंग.
बर, किती वेळ येताची गाय ही?
तिसऱ्या.
पोटातला तर तिसरा आहे.
हां
वळूकडनं भरलेली आहे कसे?
हां, ओळखून.
बर, कुठला वळू बोल लावलाय?
त्या ह्याचा नेवर नांदूर.
बर, किती दूध देते ही गाय?
हे अडीच लिटर देते.
अडीच लिटर वासरू पिऊन गाय वासरा वासरा सगळं एक लिटरभर तर काढू देते.
वाजता सगळं. हो.
असं हात घालू देते नक्की? दाखवू शकताय हात घालून? बघ, दाखव मित्रांनो, बघू शकताय जरा कडक आहे गाय.
ओके ओके ठीक आहे, सोडा. तर मालकाने दाखवलेला आहे हात टाकून. किती किंमत सांगताय?
दिली बी विकली.
विकली आहे? केवढ्याला विकली?
हां, बावीस हजाराला.
बावीस हजारला विकली काय? किती दिवस बाकी दिला?
अजून पंचवीस दिवस टाईम आहे.
बरं, दाताला संपली आहे.
संपले संपले.
बरं ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
नमस्ते. सुलतानपूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
कुठं आलं हे? कुठल्या बेडची गाय आहे?
हां, नाही, खिलारमध्ये नाही येत, जवळ ह्याच्यामध्ये येते जर्सी थोडं टक्केवारी.
खिलारमध्ये? खिलारमध्ये येते नाही, जर्सीमध्ये येते. बरं, बाहेर जरा थोडी पुढे गाई. किती वेळ येतात गाई?
पहिले नाही दिसतं अजून.
हो, किती वेळ येतात?
ड्रायव्हरला घ्या, त्या ड्रायव्हरचं हे तो दुसऱ्या येताचे दिसतं अजून आहे.
बरं, किती दूध दिलंय पहिल्या वेताला? हम्म
पहिल्या येताला किती एक चार लिटर दिले.
चार चार. किती किंमत सांगताय
किंमत देत आहे मालक, मी घ्यायला आलो, घ्यायला.
तुम्ही? बरं बरं ठीक आहे, धन्यवाद. साठ हजार सांगताय. बघू शकता मित्रांनो, ही गिरायक आहे आणि ते मालक आहे इथं. साठ हजार किंमत सांगितली, पण हे काही खेळणार नसल्यामुळे आपण पुढे जाऊ. तर शेतकरी मित्रांनो, जर कोणी लांबून येणार असेल तर बघू शकताय बाजारामध्ये खिल्लार गाईज नाही. त्या आजच्या एक ते दोन गायी बघण्यात आल्या, त्या तेवढ्या आपण कव्हर केल्या. बाजारामध्ये खिल्लार गाई जास्त प्रमाणात येत नसतात, तर ज्यांना खिल्लार गाई घ्यायची त्यांनी संपर्क साधूनच घ्या, कारण बाजारामध्ये येऊन तुमचा लांबून येत असाल तर तुमचा त्या ठिकाणी हेलपाटा होणे. मित्रांनो, जर कोणाची खिल्लार गाय विकायची असेल तर एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस, एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस या नंबरवरती व्हिडिओ टाका गाईचा. ज्या शेतकऱ्यांना पाहिजे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवूया. बाबा नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
हा, पळसावड
बर, किती वेळ येतात गाय?
गाय आहे चौथी आहे ताजी.
चौथ्या येत. दाताला संपली का? दाताला संपली का?
नाही, हाय चांगले आहे.
आहे का? बर, किती दूध दिलंय गेल्या वेताला? दूध किती दिलंय गेल्या वेताला?
दूध दिलं की चार लिटर. चार.
चार लिटर, दोन दोन लिटर एका टायमाला वासरू पिऊन.
हा हा, वासरे म्हणून
बरं, कुठल्या वळूकडनं भरले डॉक्टरकडनं?
वळू वळू भरले.
वळू कुठला वळू जावला?
वळू देवापूर होता.
बरं, धार काढू देते, बाला घाला लागते, घाला लागतोय.
देते. बाला घाला लागतो. हां, बाला घालून काढा लागते.
बरं, दूध दिलं का? लिटर भर तर दिल का दूध?
हा हा, देते.
दूध देणार ना? काढू तर देते बाला घालून तर. बर, थोडं कसं हात घालून दाखवू शकताय? कसं हात घालून म्हणजे बाला घातल्याशिवाय हे करू देत.
बाला घातल्याशिवाय काढून देत नाही.
बर, किती किंमत सांगताय? किंमत
ही किंमत सांगितली मग चाळीस पन्नास, पण काय तेवढे घेणार त्या तीस पस्तीसला मागते ती.
केवढ्याला मागते ती? पस्तीस पर्यंत मागते. किती आलं तर सोडा द्या मग.
हा,
किती आलं तर द्यायची? किती आला तर द्यायची?
मी म्हणतो चाळीस आलं तर द्यायची हो.
चाळीस हजार आलं तर द्यायची काय?
हां, ए बोर सरा मोर सरा.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, चाळीस हजार आलं तर सोडा असं मालकाचं म्हणणं आहे. शेतकरी आहे ना तुम्ही? शेतकरी.
हा, शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्या पोराका नंबर आहे मोबाईल.
पोराकडं आहे. पोरं कुठे गेलं? ठीक आहे. बाय, राम राम.
राम राम.
किती महिन्याच कालवड आहे?
एक दोन वर्षाचा आहे.
दोन वर्ष झालं.
हा,
दात बीत लावलाय काय?
दात लावलंय की.
लावलाय.
बर बर.
बघू शकता मित्रांनो, कालवड आहे, दोन वर्षाचा आहे ना?
हा हा, दोन वर्षाचा आहे.
किती किंमत सांगताय?
याची पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार सांगताय.
हा,
बर, ही कुठल्या वळूच आहे काय सांगता येईल?
आयला हे नाही की हो.
सांगता येईल नाही? बरं ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, ही कालवड आहे. काय कमी जास्त होईल का?
नाही, कमी जास्त नाही होत. पंचवीस फिक्स पंचवीस.
पंचवीसच. बरं, बघू शकता मित्रांनो, पंचवीस हजारला ही कालवड आहे. दात लावलेला आहे. दात नसेल लावला, बारकं दिसते. बघितलंय का तुम्ही?
नाही लावला, नाही लावला, लावला.
लावलाय. ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
त्र्याण्णव झिरो चौऱ्याहत्तर एकतीस झिरो चौऱ्याऐंशी.
हा हा एक बावीस पर्यंत सुटेल, पंचवीसच.
नाही सोड.
ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो बघू शकताय, इथे एक मोठ्या मापाची गाय आहे, खिलारमध्येच आहे. मालक जागेवर नाही जा, यायला झालेलं दिसतंय. ह्याची अधिक माहिती का आपण घेऊ शकणार नाही. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचं आहे?
विटा.
विटा मायने विटा तिकडं. बर, ते कुठल्या ह्यात मोडते त्या गाई?
गिर.
गिर आहे त्या काय? बरं, किती किती दूध देते त्या?
देते ती की दहा पंधरा दहा पंधरा.
दहा दहाच्या म्हणजे पाच पाच लिटर एका टायमाला.
हम्म.
बर मित्रांनो बघू शकता या गिर गाय त्या दोन. किती वेळ येतात हे? दोन्ही दुसऱ्या येत आहेत.
दुसरे येत असे.
दाताला कसे द्या? दोन्ही संपले त्या, दुसऱ्या येत त्या. किती किंमत सांगताय?
दोन्हीचं साठ.
दोन्ही साठ हजार.
एक
या काय काय साठ. बर, काय कमी जास्त होईल का ह्यात? होईल ना?
होईल की.
बर, बघू शकता मित्रांनो, दुसऱ्या येत आहे. किती किती दिवस बाकी आहेत? किती दिवस बाकी आहेत अजून?
पाच पाच महिन्याचे आहे ती हो. चार चार महिने बाकी आहे.
मग आता दुधावर नाहीत ना पण? बरं, म्हणजे दूध गाभण आहे त्या म्हणाय. बरं ठीक आहे. तर बघू शकता मित्रांनो, फिरवून दाखवत आहे. गिर गाय आहे ही. साठ साठ हजार म्हणते ती, कमी जास्त होईल. ठीक आहे. त्या पण तुमच्याच आहे त्या? ठीक आहे. राम राम.
राम राम.
कुठल्या गावचा आहे?
चणेगाव, चणेगाव, चडचण तालुका.
चडचण. बरं, किती महिन्याचा खोंड आहे?
हा, पाच महिने.
विकले अजून विकायचं आहे?
विकले.
विकले. केवढा झाला व्यवहार?
पन्नास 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 हजार.
अ पन्नास हजारला. काय वैशिष्ट्य आहे?
हां हां
काय वैशिष्ट्य आहे एवढं महाग विकले?
हां, एक कुंडल कुंडल.
नाही नाही ह्याचं काय वैशिष्ट्य आहे एवढं महाग विकले?
हो, मग वैशाची गोष्ट नाही.
म्हणजे ठीक आहे, ठीक आहे. कन्नड येते का तुम्हाला?
हां, करणार.
बरं बरं ठीक आहे. पन्नास हजार झालं व्यवहार. कशाला चालतंय? शेती कामाला चालतंय का?
हां, शेती.
शेती कामाला. बघू शकताय मित्रांनो, आता ही मामा तर पन्नास हजार सांगते.
ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी मित्रांनो, पाऊस पडलेला आहे आणि ग्राउंड रिपोर्ट घेऊन आपण बाजारामधल्या काही चार पाच गायी आल्या होत्या तेवढा कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे शेतकरी लांबून येत आहेत त्यांनी लांबून येऊ नका मित्रांनो, खास खिल्लार गाई घेण्यासाठी. खिल्लार गाई घ्यायची असेल तर संपर्क साधा एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस. म्हणजे जर कुठल्या शेतकऱ्याच्या आपल्यापर्यंत गाय आली तर तुम्हाला त्या ठिकाणी जोडून दिलं जाईल. आणि ज्या शेतकऱ्यांच्या गायी विकायच्या आहेत खिल्लार गाई, तर त्यांनी त्या ठिकाणी एक्क्याण्णव तीस एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस बावीस या व्हॉट्सअप नंबरवरती आपल्या गाईचा फोटो आणि संपूर्ण माहिती टाकायची. आपल्याला त्या ठिकाणी घर बसल्या त्या गायीचा व्यवहार होऊन जाईल. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू मित्रांनो, धन्यवाद.